नमस्कार, आजची आमची रेसिपी आहे कोकणी स्टाईल टोमॅटोचं सार. तर टोमॅटोचं सार आणि गरम गरम भात, थोडासा पापड असेल तर मस्तच. तर कोकणी स्टाईल टोमॅटोचं सार बनवण्यासाठी आपण आता रेसिपी स्टार्ट करूया. तर त्यासाठी लागणारं वाटण म्हणजे त्यामध्ये मी घेतलं आहे जिरं, लाल मिरची, धणे, ओलं खोबरं, आलं लसूण, चिंच, हिरवी मिरची, कांदा, त्रिफळं, टोमॅटो आणि कोथिंबीर. छानपैकी मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. नंतर फोडणी करण्यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यात लसूण, कढीपत्ता, लाल तिखट आणि हे वाटलेलं वाटण छान परतून घ्यायचं. नंतर पाणी आवश्यक ते तुम्हाला कसं पातळ घट्ट हवं असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि छान उकळी आल्यानंतर कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं टोमॅटोचं सार मस्त तयार झालं आहे. गरम गरम भातासोबत पटकन खाऊन घ्या.
हे पेशल पेशल दरवळ केशर लागी र भन्नाट ग्वाडीन.